नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता पावसाळा जवळपास सुरूच झालाय. काहींना, खूप लोकांना पाऊस झालाही असेल, काहींना झाला नसेल, पण एकंदरीत सगळीकडे पावसाला सुरुवात झाली आहे. मग आता खरं तर आपला दूध व्यावसायिकांचा मुख्य काळ असतो, कारण ह्या काळामध्ये आपल्याला एक पावसाळा सुरू व्हायच्या आधी जवळपास 15 दिवस लसीकरण करून घ्यावं लागतं आणि ऑफकोर्स तुम्हा सर्वांची लसीकरण जवळपास उरकतच आली असेल. त्यानंतर हा जो पावसाळ्याचा काळ आहे हा का महत्त्वाचा आहे आपल्यासाठी, कारण उन्हाळ्याच्या तुलनेत ह्या काळात आपली म्हशी जास्त जो गाभण राहण्याचं प्रमाण आहे, जो कन्सेप्शन रेट आहे तो ह्या काळामध्ये जास्त असतो. शिवाय ह्याच काळामध्ये म्हशींच्या किमती कमी झालेल्या असतात जर आपण कंपॅरिझन केलं उन्हाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये. त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला जसं जशी आपल्या म्हशी माजावर येतील तसं तसं आपल्याला लवकरात लवकर पहिल्या किंवा दुसऱ्या माजाला लागवड करून घेणं अपेक्षित आहे, जेणेकरून त्यांचा भाकड काळ वाढणार नाही आणि जी उन्हाळ्यामध्ये आपली जो थोडाफार तोटा झालेला असेल, बऱ्याच शेतकऱ्यांचा होतो, तोही त्या माध्यमातून आपल्याला भरून काढता येईल. त्यामुळे आपल्या जनावरांची लागवड ह्या योग्य काळात झालीच तर नक्कीच आपल्याला पुढची चांगली पिढी त्या माध्यमातून तयार होणार आहे. शिवाय लागवड करत असताना चांगल्या जातीची निवड करावी. खरं तर हे खूप मोठे व्हास्ट विषय आहेत, पण एक अवेअरनेस म्हणून आज तुम्हाला सर्वांना सांगायचा प्रयत्न करते की ह्या काळामध्ये लवकरात लवकर लागवड करावी, जेणेकरून आपल्याला पुढची चांगली पिढी मिळावी.